स्थानिक स्वराज्य संस्थेबाबत आज निकाल येण्याची दाट शक्यता. सुप्रीम कोर्टाचा निकाल काय येतो याकडे इच्छुकांचे लक्ष लागून. गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बऱ्याच ठिकाणी झालेल्या नाहीत. यामुळे तेथे प्रशासकीय राज आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील याकडे स्थानिक इच्छुकांचे डोळे सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे लागून आहेत. गेल्या बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात निकाल अपेक्षित होता. मात्र काही कारणास्तव सुनावणी पुढे ढकलण्यात आल्याने ही सुनावणी आज रोजी अर्थात अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेनंतर होणार आहे. यात सुप्रीम कोर्टाच्या वतीने काय निर्णय दिला जातो याकडे सर्व इच्छुकांचे लक्ष लागून आहे. गेल्या चार वर्षापासून निवडणुका न झाल्याने अनेक समस्यांना स्थानिकांना तसेच लोकप्रतिनिधींना देखील तोंड द्यावे लागत आहे. ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांच्या अनेक समस्या याबाबत तक्रारी आहेत. सुरुवातीला कोरोना रोगाचा प्रादुर्भाव, प्रभाग रचना आणि नंतर ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या निवडणुका लांबविण्यात आल्याचे कारण देण्यात आले होते. आता काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची शक्यता असल्याने त्या दृष्टीने राजकीय पक्षांनी देखील तयारीला सुरुवात केली आहे. या प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात बावीस जानेवारी रोजी होणार होती, मात्र ती पुढे ढकलण्यात आली. आज अठ्ठावीस जानेवारी रोजी या संदर्भात दुपारी चार वाजेनंतर निर्णय येण्याची दाट शक्यता वर्तविण्यात येत आहे. सर्वोच्च न्यायालय याबाबत काय निर्णय देते याकडे स्थानिक लोकप्रतिनिधींचे लक्ष लागून आहे.